नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम सरकारी कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. अर्हताकारी सेवेच्या 30 वर्षानंतर मुदतपूर्व सेवानिवृत्ती पुनर्विलोकनबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे 8 जानेवारी रोजी. तर काय आहे सविस्तर शासन निर्णय जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि काही शंका असतील तर तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र, तुम्ही व्हिडिओ खूप बघता पण सबस्क्राईब करत नाही, इतके कंजूस होऊ नका. प्लीज एक सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. बंधूंनो, वय वर्षे 50-55च्या वर्षापलीकडे अर्हताकारी सेवेच्या 30 वर्षानंतर शासकीय सेवा पुनर्विलोकन करण्याबाबत राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून 8 जानेवारी 24 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य नागरी सेवा नियम 82च्या नियम 10(4 नुसार नियम 64 नुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम संशयास्पद सचोटीच्या अधिकारी व कर्मचारी यांना वयाच्या 50-55व्या वर्षापलीकडे अर्हताकारी सेवेच्या 30 वर्षानंतर यापैकी जे अगोदर घडेल ते सेवेत राहण्याची पात्रता आजमावण्याच्या दृष्टीने त्यांचे सेवेचे पुनर्विलोकन करून सुयोग्य व कार्यक्षम अधिकारी कर्मचारी यांना शासन सेवेतून मुदतपूर्व सेवानिवृत्त करावे असे शासनाचे धोरण आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने सामान्य प्रशासन विभागाच्या 10 जून 19 रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवा पुनर्विलोकनासंबंधी कार्यपद्धती व सर्वसाधारण सूचना विहित करण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सार्वजनिक आरोग्य विभागातील गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांच्या सेवा पुनर्विलोकनाकरिता सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 24 मे 2021 रोजीच्या शासन निर्णयानुसार अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव आरोग्य विभाग यांच्या अध्यक्षतेखालील विभागीय पुनर्विलोकन समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागातील गट ब संवर्गातील अधिकाऱ्याच्या वयाच्या 50-55व्या वर्षापलीकडील अर्हताकारी सेवेच्या 30 वर्षानंतर यापैकी जे अगोदर घडेल त्यापैकी त्यांच्या सेवा पुनर्विलोकन समितीच्या मान्यतेकरिता चक्रीय पद्धतीने सादर करण्यात येतील. विभागीय पुनर्विलोकन समितीने सदर अधिकाऱ्यांच्या सेवेचे मूल्यमापन करून केलेल्या शिफारसीनुसार ज्या अधिकाऱ्यांना 50-55 वर्षापलीकडे अर्हताकारी सेवेच्या 30 वर्षानंतर यापैकी जे अगोदर घडेल त्यावेळी सेवेत राहण्यासाठी पात्र ठरवले आहेत त्यास मान्यता देण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. या संदर्भातील पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. विभागीय पुनर्विलोकन समितीच्या चक्रीय पद्धतीने मान्यता दिलेल्या शिफारशी अनुसरून सार्वजनिक आरोग्य विभागातील गट ब या संवर्गातील शासन निर्णयातील नमूद सेवा अधिकाऱ्यांच्या त्यांच्या वयाच्या 50-55व्या वर्षापलीकडील अर्हताकारी सेवेच्या 30 वर्षानंतर यापैकी जे अगोदर घडेल त्यानंतर सेवा चालू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. या संबंधाने सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, मित्र तुम्ही वाचू शकता. काही अडचण असेल तर कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. मित्र हो, नक्कीच सबस्क्राईब केले असेल या विश्वासासह परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.